नमस्कार, मी Sunandas_recipe_marathi तुमचं मनापासून स्वागत करते.
तर
आज आपण हॉटेलपेक्षाही भारी मस्त असा मोकळा सुटसुटीत चिकन फ्रायड राईस कसा बनवायचा ते बघणार आहोत. जर तुम्ही एकदा हा चिकन फ्रायड राईस बनवला ना तर तुम्ही परत परत बनवाल, चवीला इतका भारी लागतो.
तो
Recipe एकदम सोपी आहे, बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले, त्याला असं स्वच्छ धुवून छोटे छोटे पीसमध्ये कापून घेतले. आता एका भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचंय. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी व जास्त करू शकता.
ते
नंतर यामध्ये पाव चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. सोबतच यामध्ये दोन चमचे मैदा घालायचा आहे. सोबतच दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे. नंतर यामध्ये अर्धा चमचा शेजवान चटणी घालायची. नंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि एक अंडा फोडून घालायचा आहे. आता या सर्व साहित्यांना चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सर्व साहित्य चिकनला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आता हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आता चिकनला मॅरिनेटसाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण इथे तांदूळ उकळून घेऊया.
तर
त्यासाठी इथे मी अर्धा किलो बासमती तांदूळ एक तासापूर्वीच भिजत घातले होते. आता एक तासानंतर आपले तांदूळ इथे भिजलेले आहेत आणि बासमती तांदूळ आपल्याला कधीही भिजवूनच घ्यायचे, म्हणजे आपला तांदूळ असा लांब लांब होतो आणि सुटसुटीत होतो आणि शिजायला देखील अजिबात वेळ लागत नाही. आता तांदूळ उकळण्यासाठी इथे मी अगोदरच मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं आणि तांदूळापेक्षा आपल्याला असं तिप्पट पाणी इथे जास्त घ्यायचंय, म्हणजे त्यामध्ये आपला भात असा मोकळा उकळला जातो. आता यामध्ये मीठ घालायचं आणि पाण्याला छान खळखळ उकळ आला की आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत.
तो
आता इथून पुढे आपल्याला बरोबर पाच मिनिटं तांदूळ उकळून घ्यायचे. पाण्याला खळखळ उकळ आला की हे तांदूळ आपल्याला त्यामध्ये घालायचे आहेत आणि त्यापेक्षा आपल्याला जास्त तांदूळ जास्त वेळ उकळून घ्यायचा नाहीये, नाही तर मग काय होईल, आपला तांदूळ इथे चिकट होईल, असा मोकळा सुटसुटीत होणार नाही. असा थोडासा दबायला लागला की समजून घ्यायचं आपल्या इथे भात तयार झालाय आणि लगेच काढून घ्यायचा आहे. आता काय करायचं, आपल्याला भात काढून घेतल्यानंतर यामध्ये एक ते दोन चमचे आपल्याला तेल घालायचंय, म्हणजे आपला भात छान असा मोकळा सुटसुटीत होईल. आता इथे आपला भात तयार झालाय, थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं ना ते आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. तर त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचंय.
से
आता तेल गरम झालं की आपल्याला एक एक करून चिकनचे पीस पॅनमध्ये टाकायचे. आणि चिकन शॅलो फ्राय करत असताना गॅस आपल्याला इथे लो टू मिडियमच ठेवायचा आहे.
चे
आता मिनिट भरानंतर चिकनला असं चमच्याने खालीवर करून घ्यायचंय. आता याला चमच्याने सतत हलवत चिकन जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत याला शॅलो फ्राय करून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं चिकन असं मस्त गोल्डन रंगावर तळलं गेलंय. आता लगेच काढून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये दोन अंडे फोडून आपल्याला असं बुर्जीसारखं याला फ्राय करून घ्यायचं आणि याचे असे मोठे मोठे पीस दिसले पाहिजे असं फ्राय करून घ्यायचंय.
से
परतून झालं की लगेच आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता फोडणीसाठी आपल्याला भाज्या काय काय लागणार आहेत ते पण बघून घेऊया.
से तर
त्यासाठी इथे मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरून घेतल्या आहेत. बारीक चिरलेल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार इंच बारीक चिरलेलं आलं, एक मध्यम साईजचा कांदा, छोटं गाजर बारीक चिरून घेतलंय, सोबतच घेवडा आणि एक छोट्या साईजची शिमला मिरची ती पण अशी बारीक चिरून घेतली.
एक
आणि भाज्या तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी व जास्त करू शकता.
आणि
आता एका पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल घालून आता तेल गरम झालं की यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची घालून याला मिनिटभर परतून घ्यायचंय. आणि परतत असताना गॅस इथे मध्यमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा आहे. हलकासा सोनेरी रंग आला की आपल्याला कांदा घालायचा आणि याला देखील सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचंय. कांद्यालाही सोनेरी रंग आला की आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या ना त्या पण आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत आणि भाज्यांनाही मिनिटभर परतून घ्यायचंय. भाज्या दोन मिनिटं परतून झाल्या की आपल्याला यामध्ये जे आपण चिकन आणि अंडा फ्राय करून घेतला होता ना तो आपल्याला यामध्ये घालायचा आहे. सोबतच उकळलेला राईसही घालून घ्यायचा आहे. नंतर दीड चमचा सोया सॉस, नंतर एक चमचा शेजवान चटणी, एक चमचा चिली सॉस, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि मीठ घालताना आपल्याला थोडंसं कमीच घालायचं, कारण चिली सॉस, सोया सॉस आणि शेजवान चटणीमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मीठ कमीच घाला. आता हे सर्व साहित्य घालून झाले की याला राईसला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. सगळं साहित्य एकजीव झालं पाहिजे असं आणि दोन मिनिटं भाताला छान परतून घ्यायचंय. आता दोन मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता आपल्या चिकन फ्राईड राईसला छान अशी वाफ आली आहे, म्हणजेच याचा अर्थ राईस इथे आपला परतून झाला. तर तुम्ही इथे बघू शकता आपला इथे मस्त असा मोकळा आणि सुटसुटीत चिकन फ्राईड राईस आणि दिसायला तर अगदी सुरेख दिसतोय.
तयार झालाय.
तुम्ही इथे बघा ना आपला चिकन फ्राईड राईस किती मोकळा आणि सुटसुटीत झालाय. अगदी राईसचा एक एक दाणा मोकळा दिसतोय आणि खाण्यासाठी म्हणाल तर अगदी अप्रतिम लागतो. हा राईस जर तुम्ही एकदा घरी बनवला ना तर तुम्हाला बाहेर जाण्याची सुद्धा गरज पडणार नाही, एवढा भारी घरीच बनवून तयार होतो. ही Recipe तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या Recipe मध्ये.